नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मनवा आणि अबोली एकमेकींशी बोलत असतात तेव्हा गुरुजी असं का बोलले असेल अश ह्या विषयावर ते बोलत असतात की ते म्हटले की आपल्या घरामध्ये ना काहीतरी मृतदेहाचा वास येतो आहे आणि ते असं विचित्र का बोलत होते सगळे आणि दोन दिवसात तुझं लग्न उरकून टाका असं का बोलत होते की नंतर मुहूर्त असला तरी सुद्धा असं लग्न होऊ शकणार नाही असं का बोलत होते का ते? मला तर काहीच कळत नाही. आपल्या कुटुंबावर काही संकट तर येणार नाही ना? मला खरंच काही कळत नाहीये. तेव्हा मनवा म्हणते, वहिनी तू नको असा विचार करू. गेले काही दिवस आहे ना तुला विचित्र स्वप्न वगैरे पडत आहे ना, काही भास होत आहे आणि ते शिवांगी प्रकरणामुळे तुला ट्रेस पण आलेला आहे. तू नको या गोष्टीचा विचार करत बसू वहिनी. तर अबोली म्हणते, नाही ग मनवा. आणि तेवढ्यात मात्र आता अबोलीचा फोन वाजतो, त्यामुळे ती पर्समध्ये हात घालते आणि फोन घेते. फोनवर बोलू लागताच मात्र आता तिला आश्चर्याचा धक्का बसतो. ती जोरात काय म्हणून ओरडते. इकडे मनवालाही टेन्शन येतं, काय झालं असेल. दुसरीकडे मात्र आता पोलीस स्टेशनमध्ये अबोली पोचते आणि क्रिश फोनवर बोलत असतो. तर तेव्हा आता अबोली विचारते, क्रिश दीपशिखा कुठे आहे? तेव्हा ती म्हणते, या अबोली ॲडव्होकेट या तुमचीच वाट बघत होते. नक्की कोण आहात कोण तुम्ही? तेव्हा अबोली म्हणते, दीपशिखा मी कोण आहे हे मला माहिती आहे. ते बोलायला मी इथं आलेले नाही आणि ते जाणून घ्यायला पण इथं आलेले नाही. तर पुढे आता लगेचच ती विचारू लागते, तू क्रिशला असं का केलं आहे? तेव्हा ती म्हणते, गुन्हेगार आहे तो. तर अबोली म्हणते, काय गुन्हा केला आहे त्याने? तर दीपशिखा म्हणते, चोरी केली आहे त्याने. तर पुढे ती म्हणते, घरफोडी केली आहे आणि तसा मी गुन्हा नोंदवलेला आहे, असं आता ती अबोलीला सांगू लागते. आणि आता अबोली मात्र तिच्याकडे आश्चर्याने बघते. तेव्हा आता हे काय चाललं आहे हेच तिच्या लक्षात येत नाही. दुसरीकडे क्रिशला सुद्धा काही कळत नसतं. तर अबोली म्हणते, कोणी गुन्हा नोंदवला? तर लगेचच आता दीपशिखा म्हणते, अगं अबोली, खरं तर तुला कोर्टात जायला हवं होतं त्याच्या जामिनासाठी. तर अबोली म्हणते, फालतूची बडबड करू नको, तक्रार कोणी केली आहे ते सांग आधी. तर दीपशिखा म्हणते, मी केली आहे तक्रार. आणि आता हे ऐकून अबोली पुन्हा तिच्याकडे आश्चर्याने बघू लागते आणि नक्की हिच्या डोक्यामध्ये काय चालू आहे तेच कळत नाही. तर अबोली म्हणते, का केले आहे असं? तर ती म्हणते, का केली म्हणजे माझ्या घराची डुप्लिकेट चावी बनवून ह्याने खूप कुलूप वगैरे उघडून आत सगळं सगळं उलटापालटा केलेला आहे आणि छोटी मोठी नाही बरं का, तब्बल पाच लाखाची चोरी केलेली आहे याने, असा आरोप मात्र आता ती क्रिशवर लावते. तेव्हा अबोली मात्र आता पुन्हा एकदा तिच्याकडे रागाने बघू लागते. त्यानंतर मात्र आता दीपशिखा म्हणते, चोर तर पकडला आहे पण त्या चोराचा सूत्रधार पकडला जाणार नाहीये असं त्याला वाटत असेल, पण तो मी पकडणारच. आणि कसं आहे ना अबोली, खरं सांगायचं तर तो सूत्रधार कोण आहे हे मला माहिती आहे, पण हे मला त्या क्रिशच्या तोंडूनच ऐकायचं आहे, असं मात्र आता ती अबोली समोर बोलू लागते. एकदा का त्याने ते नाव सांगितलं ना की तो सूत्रधार आहे आणि मी आहे असं मात्र ती बोलते. तेव्हा अबोली म्हणते, झालं का डायलॉगबाजी करून झाली का तुझी? झाली असेल तर सांग, हे सगळं क्रिशनेच केलं आहे कशावरनं? तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तर तेव्हा दीपशिखा म्हणते, हो आहे ना पुरावा. तर ती विचारते काय? तर आता दीपशिखा म्हणते, चाळीतलं फुटेज आहे, स्पष्ट दिसतं त्याच्यात क्रिश माझ्या घरामध्ये शिरून सामानाची उलटापालट केलेली आहे. तेव्हा अबोली म्हणते, तेव्हा ती विसरते का की क्रिश पोलीस अधिकारी आहे आणि त्याला जे करायचं आहे ते तो करू शकतो, हे तू विसरतेस का? तर दीपशिखा म्हणते, हो करू शकतो ना, पण तसा त्याच्याकडे काही पुरावा होता का? कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं परवानगी घेतली होती का त्याने? काय रे क्रिश, घेतली होती का? तर लगेचच पुढे अंकुश येतो आणि अंकुश म्हणतो की अंकुश शिंदेच्या पोलीस स्टेशनमध्ये कुठलीही गोष्ट बेकायदेशीरपणे होत नसते आणि त्यामुळे आता अंकुश तिथे आल्यामुळे दीपशिखा घाबरते. पुढे मात्र आता लगेचच क्रिशच्याही चेहऱ्यावर हसू येतं आणि अबोलीच्या सुद्धा. पुढे अंकुश तिथे येतो आणि अंकुश मात्र आता दीपशिखाला काही डॉक्युमेंट दाखवतो आणि ते बघताच मात्र आता दीपशिखाच्या चेहऱ्यावर आश्चर्य असतं आणि अंकुश म्हणतो की तुझ्या घराची झडती घेण्याची परवानगी मी ए सी पी साहेबांकडनं आधीच घेतली होती असं मात्र आता तो सांगू लागतो आणि हे त्याचं परमिशन लेटर आहे, तू एकदा बघू शकते. तेव्हा मात्र आता लगेचच दीपशिखा ते पेपर खोलून बघते आणि वाचू लागते आणि मात्र आता ती शांत बसते, कारण तिच्याकडे बोलण्यासारखं आता काही नसतं. पुढे ती होकार देते. अबोली म्हणते, पण सर एक प्रश्न आहे. इन्स्पेक्टर दीपशिखा भोसले पाटील यांच्या म्हणण्यानुसार यांच्या घरात पाच लाखाची चोरी झाली आहे. तर लगेच ती म्हणते, हो खरंच माझ्या घरात चोरी झाली आहे सर. तर अबोली म्हणते, हो ना. तर पुढे आता अबोली म्हणते, तू पण पोलीस अधिकारी आहे ना, मग तुला काय पकडता नाही आलं का? असं आता ती बोलू लागते. आणि पगार वगैरे तुझा डायरेक्ट बँकमध्ये जातो ना, मग पाच लाख रुपये एवढी मोठी कॅश तुझ्या घरामध्ये कशी काय होती ग, ते जरा सांगशील का? आणि त्यामुळे आता दीपशिखा पुन्हा एकदा अबोलीच्या प्रश्नांमध्ये अडकल्या जाते. इकडे मात्र आता पुढे ती म्हणते, सर काय झालं माहिती का? तर लगेचच अबोली म्हणते, तुझ्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाहीये आणि एका इनामदार पोलिसाच्या प्रश्नाचे तू काय उत्तर देणार आहे, जी त्याच्या नवऱ्याच्या पगारामध्ये अख्खा महिना घर चालवते. आणि मला माझ्या नवऱ्याचा अभिमान आहे बरं का, कारण आमच्या घरी खाकीची सगळे पैसे आहे, तुझ्यासारखं नाहीये असं मात्र आता ते तिला बोलू लागते. सगळं डोक्यावरनं चाललं आहे तुझ्या, हे कळतंय मला, पण हरकत नाही. एकच सांगायचंय तुला, आम्ही सत्याचे आणि न्यायाच्या मार्गावर जाणारी माणसं आहे, तुझ्यासारखी नाहीये. यामध्ये तू येण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर तुला खूपच महागात पडेल असं अबोली मात्र आता तिला पुन्हा एकदा सांगत असते.
तेव्हा दीपशिखा मात्र तिच्याकडे अजूनच रागाने बघते आणि आता अंकुश मात्र तिथे असल्यामुळे दीपशिखाला काहीच बोलता येत नाही. दुसरीकडे मात्र आता इकडे मनवा घरामध्ये काम करत असते आणि ती कपडे सुकवत असते. तेवढ्यात मात्र आता ती तिच्या विचारांमध्ये असते. तिथे राघू जाताना दिसते, त्यामुळे ती राघूला आवाज देऊन थांबवते आणि राघू थांबते. त्यानंतर आता मनवा राघूशी बोलण्यासाठी पुढे येते. मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर राघू म्हणते, हो बोल ना मनवा. तर ती म्हणते, माझं आणि क्रिशचं. पुढे राघू म्हणते, ऐक ना, या विषयावर नको बोलू, तुला दुसरं काय बोलायचं असेल ते बोल, पण ह्या विषयावर नको बोलू. मनवा म्हणते, फक्त थोडा वेळ मला महत्त्वाचं आहे म्हणून बोलायचं आहे. राघू, तुझ्या मनामध्ये काय आहे ते खरंच कळतं आहे मला, पण मी खरंच कधीच तुझं वाईट चिंतलेलं नाही ग, तुला असं वाटत असेल, पण चुकीचं चुकीचं वागलीस हे सगळं तू केलंस, पण पण तू कधीच क्रिशचा विचार केला नाही असं मला वाटतं आहे बघ. आज माझं आणि क्रिशचं लग्न होतंय ते तुला मान्य नाहीये हे मला माहिती आहे. तुझ्या भावना कळताय मला, पण अगं आता क्रिश तुझ्या आयुष्यामध्ये नाही राहिला, त्यामुळे मला असं वाटतं आहे तू पण यातून बाहेर पड. तेव्हा लगेचच आता राघू म्हणते, कागदावर जरी घटस्फोट झाला असेल ना तरी पण माझं मन मानत नाहीये की क्रिश आता माझा नवरा नाहीये म्हणून. ठीक आहे, मला मान्य आहे, मी मा सगळं मागे टाकून त्याला घटस्फोट दिला होता, पण तेव्हा माझं डोकं ठिकाणावर नव्हतं असं ती सांगू लागते. पुढे ती म्हणते, हे बघ मनवा, बऱ्याच गोष्टी माझ्याही डोक्यात आहे पण मी त्या बोलून दाखवल्या नाही. पण तू कुठून आलीस, तुझं शिक्षण काय हे तुला माहिती आहे ना? जरा तू आठवून बघ तुझं काय होतं आणि तू उगाचच त्याचं आयुष्य खराब करते आहे. तू कोण आहे एकदा ओळख आणि तू त्या चांगल्या माणसाचं आयुष्य खराब करते आहे. त्यामुळे मनवा विचारात पडते, तू कुठून आली आहे, तुझे संस्कार काय आहे हे तू विसरते आहेस का? मनवा, माझा तुझ्यावर संशय होता ना, पण मला खात्रीच होती बघ, तुझं आधीपासूनच माझ्या नवऱ्यावर डोळा होता म्हणून. त्याच्या मनात माझ्या विरुद्ध विष कालवत होतीस तू, हे मात्र आता ती बोलून दाखवते. अगं माझी बहीण म्हणून या घरात आली आणि माझ्याच नवऱ्याला हिसकावून घेतलंस का गं मनवा तू? तर काय काय होतं गं असं, तू काय अशी जादू केली होती, काय असं केलं तू, सांग ना, मलाही कळू दे जरा तू असं काय केलं ते. तर तेव्हा पुढे राघू म्हणते, आणि या घरात यायच्या आधी तू काय करायची माहिती आहे ना तुला, नाचगाणेच करायची ना, हे विसरली का? तेव्हा आता मनवा मात्र तिच्यावर हात उचलणार, तेवढ्यात आता अबोली तिथे येते आणि मनवाचा हात पकडते आणि हे बघून मात्र मनवा आश्चर्याने अबोलीकडे बघू लागते. त्यानंतर मात्र अबोली तिचा हात खाली घेते आणि मनवा हे चुकीचं आहे, काही झालं तरी हात उचलायचा नाही बरं का. तर तेव्हा आता पुढे ती म्हणते, हे असं केल्याने तिचे विचार बदलणार आहे का तू मला सांग. ज्या गोष्टी आपण प्रेमाने सांगू शकतो, समजून सांगू शकतो, त्यासाठी असं करण्याची गरज नाहीये, त्यामुळे तू असं करण्याची गरज नाहीये, मला हे अजिबातच आवडलेलं नाही. आणि त्यानंतर ती राघूकडे वळते आणि राघू तू तू पण खूप चुकीचं वागले आहे बरं का, मी किती वेळा सांगितलं काही झालं तरी मनवाचा भूतकाळ काढायचा नाही.
आणि त्यावरनं तिला कधीच काही बोलायचं नाही. मग तू कशाला काढलास तिचा भूतकाळ? आणि मनवा जे बोलते आहे ना त्यामध्ये तथ्य आहे. क्रिश आहे आणि न मनवाचं नातं हे फक्त आणि फक्त अगदी मैत्रीचं होतं, त्यात काही नव्हतं. पण मला असं वाटतं आहे तुझा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, पण या बाबतीत मला तुझ्याशी शांतपणे बोलायचं आहे. तर आता राघू म्हणते, पण मला नाही बोलायचं आहे तुझ्याशी वहिनी, आणि तुम्ही दोघी आहे ना माझ्या विरुद्ध कटकारस्थान करता आहे, पण मला त्याचा भाग व्हायचं नाहीये, असं आता राघू चिडून बोलते. माझं दुःख ना मलाच माहिती आहे, असं म्हणून ती तिथून रागातच आता निघून जात असते. इकडे मात्र आता अबोली आणि मनवा तिला अडवू शकत नाही, परंतु त्या गोष्टीवर मात्र आता त्या विचार करू लागतात. दुसरीकडे आता राघू खूपच दुखावलेली असते आणि या लग्नामुळे खरंच खूप आता वातावरण बिघडणार आहे हे सुद्धा त्यांच्या लक्षात आलेलं असतं. अबोली मात्र मनवाकडे बघते आणि तिला विचारू लागते. तेवढ्यातच आता ती म्हणते, वहिनी खरंच मी मनापासून सांगते, मला असं वाटतंय मी जे काही करते आहे ते चुकीचं करते आहे. तेव्हा अबोली म्हणते, पण तुला असं का वाटतं आहे? मनवा म्हणते, मला नाही वाटत ग राघूला त्रास देऊन मी सुखी राहील म्हणून. मला खरंच कोणाला दुखवायचं नाहीये ग, म्हणून मी म्हणते आहे. मी माझा हक्क मिळवण्यासाठी या घरात आले होते, पण मला कोणाचा हक्क असं ओरबडून घ्यायचा नाहीये ग. तेव्हा अबोली म्हणते, राघू तू माझ्यावर विश्वास ठेव, तू असं बाकीचं काही टेन्शन घेऊ नको, विश्वास ठेव माझ्यावर आणि चल आतमध्ये चल, असं म्हणून ती तिला आतमध्ये घेऊन जाते. त्यानंतर मात्र दोघी जणी आतमध्ये निघून जातात. दुसरीकडे आता लगेचच र- रमाला विचारू लागते, तेव्हा गुरुजी काय म्हणाले असं ती विचारते. तेव्हा अबोली म्हणते, ते आपल्याकडनं काही गेले होते ना तेव्हा सगळा गोंधळ झाला होता, त्यांना बरं वाटत नाहीये, त्यामुळे त्यांनी सांगितलं की दोघांच्या लग्नाच्या बाबतीत फक्त दोन दिवसात उरकून टाका असं म्हणले, नाहीतर मग मुहूर्त असला तरी सुद्धा हे लग्न होणार नाही. हे ऐकून मात्र आता रमाला फार टेन्शन येतं की गुरुजी असं कसं बोलले असतील. त्यामुळे आता ती सुद्धा विचारात पडते. तर पुढे ती म्हणते, पण असं म्हणाले ते काय झालंय ते नक्की कसं काय असं का बोलले, यांच्या पत्रिकेत वगैरे काही दोष आहे का? तेव्हा अबोली म्हणते, नाही असं काही नाहीये, तसं असतं काही तर त्यांनी आधीच सांगितलं असतं, पण तसं काही नाहीये. मग रमा म्हणते, मग इतकं स्पष्ट कसं सांगितलं त्यांनी की लगेच उरकून टाका म्हणून? तर तेव्हा आता ती म्हणते मनवा की गुरुजींना काही प्रश्न विचारायचे ते मनस्थितीतच नव्हते. तर अबोली म्हणते, हो त्यांना खूप त्रास होत होता आणि ते सतत म्हणत होते की जसं तुमच्याकडनं आलंय तसे गुरुजींना त्रास होतो आहे, काय होतो आहे हे कळत नाहीये, पण या सगळ्या परिस्थितीमध्ये ते कोणाला भेटायला तयार नाही आणि कोणाशी बोलायला पण तयार नाही, आणि एवढं सुरू असताना फक्त एवढंच सांगितलं आहे की या दोघांचं लग्न ठामपणे दोन दिवसातच व्हायला पाहिजे, हे मात्र त्यांनी अगदी फिक्स सांगितलेलं आहे. तेवढ्यात मात्र तिथे क्रिश येतो आणि क्रिश फोनवर बोलत असतो. त्यानंतर मात्र तो फोन अबोलीला देतो आणि अबोली फोनवर बोलू लागते.
आणि त्यानंतर मात्र फोनवर बोलताना तिलाही आश्चर्याचा धक्का बसतो. तर लगेचच ती म्हणते, ठीक आहे सर, तुम्ही काळजी करू नका अजिबातच, तुम्ही फक्त मला कळवत राहा असं ती म्हणू लागते. बाकी सगळं आम्ही बघतो असं ती आता फोनवर म्हणते आणि फोन ठेवते. तेव्हा रमा म्हणते, का काय झालं, अंकुश काय म्हणाला? तर लगेचच आता पुढे ती सांगू लागते की गुरुजींना सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि अंकुश सर आहे तिथे, ते डॉक्टरशी बोलत आहे. तेव्हा रमा म्हणते, बापरे परमेश्वर आहे, काय चाललं आहे, गुरुजींना लवकर बरं वाटू दे. तर मनवा म्हणते, बहिणी आपण इतक्या घाईघाई पोलीस स्टेशनला गेली होती आणि तू पण ना, मग तिथे काय झालं?
दुसरीकडे मात्र ती सगळ्यांना विचारत असते की अबोली कुठे आहे, अबोली कुठे आहे, आणि त्यामुळे सगळे चाळीतील लोक बाहेर येतात आणि त्यानंतर मात्र दीपशिखा सुद्धा तिला प्रश्न विचारू लागते आणि सगळेजण तिच्याकडेच बघत असतात. इथे आपल्याला एका नवीन अभिनेत्रीची एंट्री होताना दिसणार आहे आणि ती अबोलीकडे आलेली असते. तर आणि ती म्हणत असते, चल चल जरा बाजूला हो दीपशिखाला असं म्हणून तिचा अपमान करून ती आता अबोली समोर जाऊन उभी राहते. त्यानंतर मात्र आता अबोली तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि इकडे मात्र ती सुद्धा तिच्याकडे बघतच राहते. त्यानंतर मात्र आता ती म्हणते, मला कोणी सांगणार आहे का अबोली शिंदे कोण आहे? मला अबोली शिंदे सोबत बोलायचं आहे, बोलवा तिला. आणि असं म्हणून ती अबोली समोरच उभी राहते. तेव्हा अबोली म्हणते, मीच आहे ॲडव्होकेट अबोली शिंदे. त्यानंतर मात्र आता ती तिच्याकडे आश्चर्याने बघू लागते आणि अबोलीला पण कळत नाही कोण आहे ही, एवढी हिची चौकशी करते आहे म्हणून. दुसरीकडे मात्र आता ती म्हणते, तू अबोली शिंदे आहेस का? तर तेव्हा अबोली म्हणते, हो, काय काम आहे? आणि ती मात्र आता अबोलीला वरून खालपर्यंत बघते आणि म्हणते, तू खरंच वकील आहेस का? तर तेव्हा पुढे ती हो म्हणते. तर ती म्हणते, अरे वा, छोटा पॅकेट बडा धमाका निघालीस तू तर, असं म्हणून आता अबोलीचा अपमान करते. असो, बोल रेट काय आहे तुझा, असं आता विचारू लागते. तेव्हा मात्र अबोली जोरातच ओरडते, काय? आणि त्यानंतर मात्र आता ती तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि म्हणते, रेट काय आहे तुझा रेट? तर तेव्हा अबोली म्हणते, काय म्हणायचं आहे तुझा? अगं तू किती घेतेस तू, असं विचारते. तर मनवा जोरात ओरडते, शिस्तीत बोल जरा, ही काय पद्धत आहे का बोलायची, रेट काय तर? आणि तेव्हा रमा पण ओरडते, हो मावशी, अहो झालंय काय, काय चुकीचं बोलले का मी, भाषा नीट वापरा ना. तर लगेचच आता ती म्हणते, लोकांना भाषेचा पडलेला असतं आणि हाताने किती कामं वाईट केली ना तर तोंडातली भाषा ही सुसंस्कृत चांगलीच पाहिजे असते त्यांना, असं ती म्हणत असते. दुसरीकडे मात्र आता ही कोण आली आहे असं सगळेजण विचार करतात आणि ती म्हणते, मावशी ही वकील आहे ना, मग तुमच्या केसच्या बद्दल मी रेट विचारला, रेट केस लढण्याचा रेट विचारला, माझ्या बोलण्याचा काही चुकीचा अर्थ घेताय तुम्ही? आणि आम्ही गावाकडची माणसं आहे, मोकळ्या हवेत राहतो म्हणून मोकळं ढाकळं बोलतो, तुम्ही शहरातली माणसं दाटीवाटीत राहतात म्हणून हा फरक आहे तुमच्यात आणि आमच्यामध्ये, असं ती बोलू लागते. त्यानंतर मात्र ही कोण विचित्र आहे या विषयावर सगळे विचार करतात. तेव्हा क्रिश म्हणतो, तुम्हाला काय म्हणायचं आहे नक्की?
एखाद्या केस बरोबर आपण जे बोलत असतो तर फीज बोलायचं आहे का तुम्हाला? तर तेव्हा लगेचच ती म्हणते, हो नशीब कोणाला तरी कळलं मला काय म्हणायचं आहे ते. हात जोडून बोलते, रेटला फीज म्हणा आणि काय तर पैसेच घेताय ना तुम्ही. तर तेव्हा मनवा तिच्यावर चिडते आणि म्हणते, कशासाठी आले आहे ते पटपट बोल. तर तेव्हा ती म्हणते, तू अबोली आहेस का? तर मनवा म्हणते की नाहीये मी. तर ती म्हणते, जरा थंड घे आणि बाजूला हो इथनं, मला अबोलीशीच बोलायचं आहे. उगाचच आपलं चायसी जादा किटली गरम आणि दोघींमध्ये वाद सुरू होतो. तर तेव्हा अबोली तिला शांत करते आणि त्यानंतर मात्र आता पुढे सगळेच जण तिच्याकडे बघत विचारच करत असतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की मात्र आता अबोली तिचा केसचा अभ्यास करत असते, तेवढ्यात अचानक वादळ येतं आणि अबोली बाहेर जाऊन बघते. तेव्हा मात्र आता इकडे तिला कोणाची तरी सावली दिसते, परंतु ती मागे वळून बघते तो कोणीच नसतं. पुढे मात्र आता पालोपाचोळ्याने लिहिलेलं असतं, खबरदार माझ्या वाटेत आलीस तर. आणि हे बघून मात्र अबोली आता प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दुसरीकडे मात्र ती सगळ्यांना विचारत असते की अबोली कुठे आहे, अबोली कुठे आहे? आणि त्यामुळे सगळे चाळीतील लोक बाहेर येतात आणि त्यानंतर मात्र दीपशिखा सुद्धा तिला प्रश्न विचारू लागते आणि सगळेजण तिच्याकडेच बघत असतात. इथे आपल्याला एका नवीन अभिनेत्रीची एंट्री होताना दिसणार आहे आणि ती अबोलीकडे आलेली असते. तर आणि ती म्हणत असते, चल चल जरा बाजूला हो दीपशिखाला, असं म्हणून तिचा अपमान करून ती आता अबोली समोर जाऊन उभी राहते. त्यानंतर मात्र आता अबोली तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि इकडे मात्र ती सुद्धा तिच्याकडे बघतच राहते. त्यानंतर मात्र आता ती म्हणते, मला कोणी सांगणार आहे का अबोली शिंदे कोण आहे? मला अबोली शिंदे सोबत बोलायचं आहे, बोलवा तिला. आणि असं म्हणून ती अबोली समोरच उभी राहते. तेव्हा अबोली म्हणते, मीच आहे ॲडव्होकेट अबोली शिंदे. त्यानंतर मात्र आता ती तिच्याकडे आश्चर्याने बघू लागते आणि अबोलीला पण कळत नाही कोण आहे ही, एवढी हिची चौकशी करते आहे म्हणून. दुसरीकडे मात्र आता ती म्हणते, तू अबोली शिंदे आहेस का? तर तेव्हा अबोली म्हणते, हो, काय काम आहे? आणि ती मात्र आता अबोलीला वरून खालपर्यंत बघते आणि म्हणते, तू खरंच वकील आहेस का? तर तेव्हा पुढे ती हो म्हणते. तर ती म्हणते, अरे वा, छोटा पॅकेट बडा धमाका निघालीस तू तर, असं म्हणून आता अबोलीचा अपमान करते. असो, बोल रेट काय आहे तुझा, असं आता विचारू लागते. तेव्हा मात्र अबोली जोरातच ओरडते, काय? आणि त्यानंतर मात्र आता ती तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि म्हणते, रेट काय आहे तुझा रेट? तर तेव्हा अबोली म्हणते, काय म्हणायचं आहे तुझा? अगं तू किती घेतेस तू, असं विचारते. तर मनवा जोरात ओरडते, शिस्तीत बोल जरा, ही काय पद्धत आहे का बोलायची, रेट काय तर? आणि तेव्हा रमा पण ओरडते, हो मावशी, अहो झालंय काय, काय चुकीचं बोलले का मी, भाषा नीट वापरा ना. तर लगेचच आता ती म्हणते, लोकांना भाषेचा पडलेला असतं, आणि हाताने किती कामं वाईट केली ना तर तोंडातली भाषा ही सुसंस्कृत चांगलीच पाहिजे असते त्यांना, असं ती म्हणत असते. दुसरीकडे मात्र आता ही कोण आली आहे असं सगळेजण विचार करतात आणि ती म्हणते, मावशी ही वकील आहे ना, मग तुमच्या केसच्या बद्दल मी रेट विचारला, रेट केस लढण्याचा रेट विचारला. माझ्या बोलण्याचा काही चुकीचा अर्थ घेताय तुम्ही? आणि आम्ही गावाकडची माणसं आहे, मोकळ्या हवेत राहतो म्हणून मोकळं ढाकळं बोलतो. तुम्ही शहरातली माणसं दाटीवाटीत राहतात म्हणून हा फरक आहे तुमच्यात आणि आमच्यामध्ये, असं ती बोलू लागते. त्यानंतर मात्र ही कोण विचित्र आहे या विषयावर सगळे विचार करतात. तेव्हा क्रिश म्हणतो, तुम्हाला काय म्हणायचं आहे नक्की? एखाद्या केस बरोबर आपण जे बोलत असतो तर फीज बोलायचं आहे का तुम्हाला? तर तेव्हा लगेचच ती म्हणते, हो नशीब कोणाला तरी कळलं मला काय म्हणायचं आहे ते. हात जोडून बोलते, रेटला फीज म्हणा आणि काय तर पैसेच घेताय ना तुम्ही. तर तेव्हा मनवा तिच्यावर चिडते आणि म्हणते, कशासाठी आले आहे ते पटपट बोल. तर तेव्हा ती म्हणते, तू अबोली आहेस का? तर मनवा म्हणते की नाहीये मी. तर ती म्हणते, जरा थंड घे आणि बाजूला होईत ना, मला अबोलीशीच बोलायचं आहे. उगाचच आपलं चायसी जादा किटली गरम आणि दोघींमध्ये वाद सुरू होतो. तर तेव्हा अबोली तिला शांत करते आणि त्यानंतर मात्र आता पुढे सगळेच जण तिच्याकडे बघत विचारच करत असतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की मात्र आता अबोली तिचा केसचा अभ्यास करत असते. तेवढ्यात अचानक वादळ येतं आणि अबोली बाहेर जाऊन बघते. तेव्हा मात्र आता इकडे तिला कोणाची तरी सावली दिसते, परंतु ती मागे वळून बघते तो कोणीच नसतं. पुढे मात्र आता पालोपाचोळ्याने लिहिलेलं असतं, खबरदार माझ्या वाटेत आलीस तर. आणि हे बघून मात्र अबोली आता प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.